नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता परीक्षा 2025ची आपण तयारी करत आहोत, म्हणजेच आपण TAIT-3 एक्झामची तयारी करत आहोत. भावी शिक्षकांनो, आपण अभियोग्यता या घटकामध्ये जो इंग्रजी विषय आहे त्या इंग्रजी विषयाची तयारी करत आहोत. आपण व्हॉइस हा टॉपिक हाताशी घेतलेला आहे आणि यापूर्वीच्या तासिकांमध्ये आपण सर्व प्रकारचे सिंपल टेन्सेस आहेत त्यांचं passive voice पाहिलेलं आहे. सर्व प्रकारचे जे कंटिन्युअस टेन्सेस आहेत त्यांचं पण passive voice पाहिलेलं आहे. याच्या पूर्वीच्या तासिकामध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स आपण passive voice पाहिलं आहे. आता आपण पास्ट परफेक्ट टेन्सचं passive voice पाहूया. तुम्ही पाहू शकता, passive voice of past perfect tense असं आजच्या आपल्या टॉपिकचं नाव आहे. मग चला, passive voice of past perfect tense मला तुम्हाला जर शिकवायचं असेल तर तिथे एक अट आहे, ती अट तुम्ही पूर्ण करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला पास्ट परफेक्ट टेन्स माहीत असला पाहिजे. ज्या विद्यार्थ्याला पास्ट परफेक्ट टेन्स माहीत आहे, ज्या विद्यार्थ्याला पूर्ण भूतकाळ माहीत आहे, त्यालाच मी पास्ट परफेक्ट टेन्सचं पूर्ण भूतकाळाचं passive voice शिकवू शकतो. आणि म्हणून जे विद्यार्थी असे आहेत ज्यांना टेन्स येत नाही किंवा ज्यांना पास्ट परफेक्ट टेन्स माहीत नाही, त्यांनी कृपया माझे या अगोदरचे जे यूट्यूबवरचे व्हिडिओज आहेत टेन्सवरचे ते पाहावे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा आणि सर्व प्रकारचे टेन्सेस 12च्या 12 टेन्सेस तिथे मी शिकवलेले आहेत, डिटेलमध्ये शिकवले आहेत. म्हणून आधी तुम्ही ते काय करू शकता, पाहू शकता. चला मग आता आपण काय करूया. आता जर समजा एखादा असा विद्यार्थी असेल ज्याला पास्ट परफेक्ट टेन्स माहीत नाही, बघा पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ माहीत नाही, त्याच्यासाठी मी इथं थोडीशी काय करतोय, सुविधा करतोय, सोय करतोय. तर मी इथं तुम्हाला पास्ट परफेक्ट टेन्स जे परीक्षेला वाक्य देतात त्याची रचना कशी असते ते दाखवतो आणि तुम्ही पहा. या वाक्यामध्ये सुरुवातीला कर्ता दिलेला असतो, त्याच्या लगेच नंतर इथं हॅवचं भूतकाळी रूप दिलेलं असतं हॅड. क्रिया संपली, क्रिया पूर्ण झाली, क्रिया घडून गेली म्हणण्यासाठी इथे क्रियापद तिसरं रूप दिलं असतं आणि शेवटी इथं दिलं असतं ऑब्जेक्ट. तर अशी रचना असते पास्ट परफेक्ट टेन्सची, पूर्ण भूतकाळाची. आपण ज्याला पूर्ण भूतकाळ म्हणतो त्याची रचना ही अशी असते. तुम्ही पाहू शकता, आधी सब्जेक्ट, त्यानंतर हॅवचं भूतकाळी रूप हॅड, त्यानंतर third form of the verb आणि शेवटी object. This is the structure, this is the construction, this is the composition of what? Past perfect tense. इथं जे क्रियापदाचं तिसरं रूप आहे मित्रांनो, हे जे तिसरं रूप आहे क्रियापदाचं ते सांगतं की हा परफेक्ट आहे. तुम्हाला कुठल्याही इंग्रजी वाक्यामध्ये third form of the verb जर दिसलं तर समजून घ्या की तो परफेक्ट आहे. Third form of the verb परफेक्ट टेन्स मध्येच येतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या थर्ड फॉर्मच्या पूर्वी हॅवचं भूतकाळी रूप दिसलं, हॅड. हॅवचं एकमेव भूतकाळी रूप आहे ते म्हणजे HAD, had. ते जर दिसलं तर हे हॅड सांगतं की हा पास्ट आहे. मग अशा प्रकारे हे हॅड आणि हे क्रियापदाचे तिसरं रूप हे दोघं जण मिळून सांगतात की या वाक्याचा जो काळ आहे तो कोणता आहे? पास्ट परफेक्ट टेन्स आहे. अशी असते रचना पास्ट परफेक्ट टेन्सची, पूर्ण भूतकाळाची. समजलं मित्रांनो? मग अशी रचना असलेले वाक्य आपल्याला परीक्षेमध्ये देतात आणि म्हणतात change the voice, transform the given sentence into passive voice किंवा rewrite the sentence beginning with an object. मग या सगळ्या प्रश्नांचा, या सगळ्या आज्ञांचा अर्थ एकच आहे की दिलेल्या वाक्याचं passive voice करा. मग चला, अशी रचना असलेली जी वाक्य असतात त्याचं एखादं उदाहरण दाखवतो मी तुम्हाला कसं असते पास्ट परफेक्ट टेन्सचं वाक्य. सुरुवातीला हे बघा, कर्ता आलेला असतो, त्याच्या लगेच नंतर हॅवचं भूतकाळी रूप आलेलं असतं हॅड. क्रिया संपली हे दर्शवण्यासाठी क्रियापदाचं तिसरं रूप आलेलं असतं. पास्टचं थर्ड फॉर्म काय? पास्ड. I had passed. आणि शेवटी इथं ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट वगैरे काहीतरी आलेलं असतं. मग आता हे पहा, हे एक एक्झाम्पल मी दिले तुम्हाला past perfect tense. I had passed the exam. I had passed the exam. हा सब्जेक्ट आहे, हे वर्ब आहे आणि हे ऑब्जेक्ट आहे. मग तुम्ही पाहू शकता इथं third form of the verb आहे, म्हणून हा कोणता टेन्स आहे? पास्ट टेन्स आहे. आणि माफ करा, हा परफेक्ट टेन्स आहे आणि हॅवचं भूतकाळी रूप असल्यामुळे हा पास्ट टेन्स आहे. हे सांगतं की पास्ट आहे आणि हे सांगतं की परफेक्ट आहे. मग अशी उदाहरणं जेव्हा तुम्हाला परीक्षेत येतील, या काळाची जेव्हा वाक्य परीक्षेमध्ये तुम्हाला दिली जातील, तेव्हा अशा वाक्यांचं passive voice कसं करतात, how to transform such a sentence of past perfect tense into passive voice, let us see. चला मग अशा काळाचं, अशा वाक्याचं passive voice कसं करतात ते सांगतो तुम्हाला. पहा, जगातल्या कुठल्याही इंग्रजी वाक्याचं passive voice करताना एक सगळ्यात महत्वाची अट आहे आणि ती म्हणजे कोणती? तर आधी दिलेल्या वाक्याचा प्रकार पहा. See the type of the given sentence. You see what type of sentence has been given to us. आपल्याला कोणत्या प्रकारचं वाक्य दिलं हे आधी बघा. Is it an assertive sentence? Is it an interrogative sentence? Is it an imperative sentence or an exclamatory sentence? See the type of the given sentence. If you study this sentence, if you analyze this sentence, you come to know that this sentence has subject at the beginning and immediately after the subject there is a verb. That's why this sentence is an assertive sentence or statement. वाक्याचा प्रकार विधानार्थी आहे. Then you see what is given. मग बघा की काय काय दिलंय. We have been given subject, we have been given verb, we have been given an object. We have been given all three things which are needed to make passive voice.
We have been given subject, verb and object, and these three things are very important to make passive voice. मग आपल्याला बघा काय काय दिलंय. सब्जेक्ट दिलंय, वर्ब दिलंय, ऑब्जेक्ट दिलंय, तिन्ही बाबी दिल्यात. म्हणजे what is given पाहायचं होतं आणि आपल्याला सगळंच दिलंय. काय काय दिलंय? सब्जेक्ट दिलंय, वर्ब दिलंय, ऑब्जेक्ट दिलंय. Then what you have to see? Then you have to see the tense of the given sentence. मग तुम्हाला दिलेल्या वाक्याचा काळ पाहायचा असतो. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, ज्याला टेन्स येतो, ज्याला काळ येतो, त्यालाच passive voice येतं. आणि म्हणून दिलेलं वाक्य कोणत्या काळाचं आहे हे माहीत असल्याशिवाय तुम्हाला त्याचा passive voice येत नाही. म्हणून वाक्याचा टेन्स पहा. अर्थातच आपण तो टेन्स आधीच पाहिलाय. Third form of the verb दिले, परफेक्ट टेन्स आहे. हॅवचं भूतकाळी रूप दिले, पास्ट टेन्स आहे. आणि म्हणजे आपल्याला इथं काय पाहायचं होतं? दिलेल्या वाक्याचा टेन्स पाहिला, पास्ट परफेक्ट टेन्स आहे. शेवटची स्टेप, अखेरची स्टेप, फोर्थ स्टेप काय करायचं आता? सगळंच माहीत झाल्यानंतर या वाक्याचं दिलेल्या नियमानुसार, त्या काळाच्या पॅसिव्ह व्हॉइसच्या नियमानुसार passive voice करून टाका. या वाक्याचं काय करा? व्हॉइस चेंज करा. Change the voice of the given sentence according to the rules. मग आता या वाक्याचे पॅसिव्ह व्हॉइसचे जे नियम आहेत ते डोळ्यासमोर आणायचे आणि या वाक्याचं passive voice करायचं. आता तुम्ही म्हणाल की पॅसिव्ह व्हॉइसचे नियम काय आहेत, पूर्ण भूतकाळाच्या पॅसिव्ह व्हॉइसचे नियम काय आहेत? तर मी तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइसचे नियम इथं देतो, तुम्ही लिहून घेऊ शकता. जर तुम्हाला एखादं ऍक्टिव्ह व्हॉइसचं पूर्ण भूतकाळाचं वाक्य दिलं तर त्याचं passive voice कसं करायचं त्याचे नियम मी इथे लिहून देतो, तुम्ही लिहून घेऊ शकता. बघा, या वाक्याच्या पॅसिव्ह व्हॉइसच्या सुरुवातीला आधी ऑब्जेक्ट घेतात. दिलेल्या वाक्याचं जे सब्जेक्ट असतं, माफ करा, दिलेल्या वाक्याचं जे ऑब्जेक्ट असतं पॅसिव्ह व्हॉइसचा सब्जेक्ट म्हणून येतं, त्याला इथं सुरुवातीला घ्या. त्यानुसार हॅवचं भूतकाळी रूप घ्या, इथं हॅड. बघा, हेल्पिंग वर्ब शिवाय passive voice होऊ शकत नाही आणि पूर्ण भूतकाळाच्या पॅसिव्ह व्हॉइसमध्ये हॅवचं भूतकाळी रूप घेतात हेल्पिंग वर्ब म्हणून. त्यानंतर बीन घ्यायचं. पूर्ण काळाच्या पॅसिव्ह व्हॉइसमध्ये बीन घ्यावंच लागतं. बीन घेतल्याशिवाय, बीन शिवाय पूर्ण काळाचं passive voice होऊ शकत नाही. त्यानंतर third form of the verb घ्यायचं आणि शेवटी बीवाय बाय नंतर कर्ता घ्यायचा इथं द्वितीय विभक्तीत. अशी असते रचना पूर्ण भूतकाळाच्या पॅसिव्ह व्हॉइसची. This is the structure, this is the composition of what? Passive voice of past perfect tense. मग तुमच्यासमोर पास्ट परफेक्ट टेन्सचे पॅसिव्ह व्हॉइसचे नियम आहेत, तुमच्यासमोर पास्ट परफेक्ट टेन्सचं एक वाक्य आहे आणि आता आपल्याला काय करायचंय, या नियमांचा अवलंब करून, या नियमांचा वापर करून या वाक्याचं passive voice करायचंय. मग कसं करायचं पहा. आधी काय म्हटलंय, ऑब्जेक्ट ऑफ the sentence जे आहे, दिलेल्या वाक्याचं जे ऑब्जेक्ट आहे पॅसिव्ह व्हॉइसच्या कर्त्याच्या जागी घ्यायचंय, पॅसिव्ह व्हॉइसचा कर्ता म्हणून घ्यायचंय. पहा, the exam हे ऑब्जेक्ट होतं दिलेल्या वाक्याचं, ते मी सुरुवातीला घेतलं, कर्त्याच्या जागी घेतलं. याच्यानुसार हॅवचं भूतकाळी रूप घ्यायचंय, हॅवचं भूतकाळी रूप हॅड आहे, ते पण मी इथे घेतलं. बीन घेतल्याशिवाय पूर्ण भूतकाळाचं passive voice होत नाही आणि म्हणून इथं बीन घेतलं. थर्ड फॉर्म बघा, आता आपल्याला थर्ड फॉर्म पाहिजे. पास्ड हा शब्द ऑलरेडी थर्ड फॉर्म मध्ये आहे. बघा, पास हा जो शब्द आहे तो रेग्युलर वर्ब आहे, त्याचं सेकंड फॉर्म पास्ड होतं, थर्ड फॉर्म देखील काय तेच आहे, पास्ड. आणि शेवटी काय होतं बघा, आता शेवटचा नियम काय, what is the last rule?
BY bye नंतर दिलेल्या वाक्याचा जो सब्जेक्ट आहे, BY bye हे प्रिपोजिशन घ्यायचं आणि त्यानंतर दिलेल्या वाक्याचा जो सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट कर्ता, तो सेकंड केसमध्ये घ्यायचा आहे. आयची सेकंड केस काय होते? मी. This is how you can transform the given sentence into passive voice. This is how you can interchange the given sentence of active voice into passive voice. तर अशा प्रकारे आपण काय करू शकता? पूर्ण भूतकाळाच्या वाक्याचं passive voice करू शकता. चला मित्रांनो, तुम्ही हे नियम लिहून घेऊ शकता passive voiceचे, ते उदाहरण देखील घेऊ शकता. यानंतर मी तुम्हाला काय करणार आहे, IBPS न पूर्वीच्या परीक्षांमध्ये या टॉपिकवर जे प्रश्न विचारलेले आहेत पूर्ण भूतकाळाच्या passive voiceचे, ते 5 प्रश्न मी इथं तुम्हाला सोडवून दाखवतो. ते 5 प्रश्न तुमच्यासमोर ठेवतो. तसे भरपूर प्रश्न विचारलेत, आपण 5 प्रश्नांची निवड केली आहे. चला लवकर हे लिहून घ्या. बघा मित्रांनो, तुमच्यासमोर ही 3 वाक्य आहेत. सुरुवातीला आपण ही 3 वाक्य घेऊया, यांचं passive voice करूया. या 3 वाक्यांकडे पहा आणि या 3 वाक्यांचा आपल्याला आता सध्या passive voice करायचं आहे. पहा, पहिलं वाक्य पहा. He had interviewed many candidates. He had interviewed many candidates. आधी दिलेल्या वाक्याचा अभ्यास करा, वाक्याचा प्रकार पहा. सुरुवातीला सब्जेक्ट दिलाय, त्यानंतर व्हर्ब दिलाय, शेवटी ऑब्जेक्ट दिलाय. पहा, म्हणजे सगळ्याच गोष्टी दिल्या, सब्जेक्ट दिलंय, व्हर्ब दिलंय, ऑब्जेक्ट दिलंय. सब्जेक्ट आधी आलाय, त्यानंतर व्हर्ब आलाय. अशी रचना असलेली वाक्य असर्टिव्ह सेंटेन्स असतात, स्टेटमेंट असतात, विधानार्थी वाक्य असतात. We have been given an assertive sentence. See the tense of the given sentence. दिलेल्या वाक्याचा काळ पहा. It is the perfect tense. Why? Because it is the third form of the verb. इथं third form of the verb आहे इंटरव्ह्यूड, आणि म्हणून हा परफेक्ट टेन्स आहे. त्याच्यापूर्वी हा तो भूतकाळ रूप आहे, म्हणून हा पास्ट टेन्स आहे. दिलेल्या वाक्याचा जो टेन्स आहे तो पास्ट परफेक्ट टेन्स आहे. The sentence belongs to past perfect tense. The sentence belongs to an assertive sentence. Now see what is given. Everything has been given. Subject, verb and object. All three things have been given to make passive voice. सगळ्याच गोष्टी दिल्यात passive voice करण्यासाठी. सब्जेक्ट दिलाय, वर्ब दिलंय, ऑब्जेक्ट दिलंय. आता या काळाचे तुम्हाला दिलेले passive voiceचे नियम डोळ्यासमोर आणा आणि करा passive voice. काय नियम आहेत? आधी ऑब्जेक्ट घेतात. काय करतात? आधी ऑब्जेक्ट घेतात. कोण आहे ऑब्जेक्ट? बघा, कॅन्डिडेट हा शब्द नाऊन आहे, तो आपला ऑब्जेक्ट आहे. पण त्याच्यापूर्वी हे एक ऍडजेक्टिव्ह आलंय, विशेषण आलंय. तर आपलं ऑब्जेक्ट जे आहे या दोघांना मिळून समजायचं आपण आणि त्याला सुरुवातीला घ्यायचं. Many candidates, many candidates.
मेनी हा शब्द तिकडे ठेवायचा नाही. हे कर्म जिथं जिथं जाईल त्याच्यासोबतच काय करायचंय, त्याच्यासोबत आलेलं आर्टिकल असो, ऍडजेक्टिव्ह असो घ्यायचंय. घेतलं बघा, ऑब्जेक्टला सुरुवातीला घेतलं. याच्यानुसार हॅवचं भूतकाळी रूप घ्या म्हटलंय, हॅड. बीन घेतल्याशिवाय पूर्ण काळांचा passive voice होऊ शकत नाही, म्हणून इथं बीन घ्या. प्रत्येक पूर्ण काळाच्या passive voice मध्ये बीन पाहिजेच. बीन बिना पूर्ण काळाचा passive voice होऊ शकत नाही. त्यानंतर third form of the verb घ्या. इंटरव्ह्यूडचं थर्ड फॉर्म आहे इंटरव्ह्यूड स्वतः. आणि शेवटी काय करायचंय, शेवटी बीवाय बाय नंतर जो सब्जेक्ट आहे दिलेल्या वाक्याचा तो सेकंड केसमध्ये घ्यायचा आहे. पहा, इथं मी बीवाय बाय घेतलं आणि हिची द्वितीय विभक्ती जी आहे हिम ते इथं घेतलं. तर अशा रीतीनं तुम्ही दिलेल्या वाक्याचं passive voice करू शकता. Many candidates had been interviewed by him. तर तुम्ही असं दिलेल्या वाक्याचं काय करू शकता, passive voice करू शकता. समजलं? पहा, he had interviewed many candidates, many candidates have been interviewed, sorry, have नाही येणार नाही तर भूतकाळ रूप had in, had been interviewed by him. एक गोष्ट लक्षात ठेवा, वाक्याचा कर्ता एकवचनी असो की अनेकवचनी असो, सहाय्यक क्रियापद एकच आहे भूतकाळी, ते म्हणजे हॅड. चला आता दुसऱ्या वाक्याचे passive voice करूया, जाऊया. दुसऱ्या वाक्याचं passive voice करूया. पहा, दुसरं वाक्य पहा, They had informed me of their decision. त्यांनी मला त्यांच्या निर्णयाची माहिती दिलेली आहे. आता इथं सब्जेक्ट दिलाय, इथं वर्ब दिलाय. आधी सब्जेक्ट नंतर वर्ब आला की असर्टिव्ह सेंटेन्स असते. पहिली स्टेप संपली, वाक्याचा प्रकार असर्टिव्ह सेंटेन्स. दुसरी स्टेप काय काय दिलं पहा, सब्जेक्ट दिलाय, वर्ब दिलाय. पहा, ज्याच्यावर क्रिया होते, ज्याच्यावर क्रिया घडते त्याला ऑब्जेक्ट म्हणतात. मुख्य क्रियापदाच्या लगेच नंतर येणाऱ्या नामाला किंवा सर्वनामाला त्याचा ऑब्जेक्ट म्हणतात. हे त्याचा ऑब्जेक्ट आहे. पहा, सब्जेक्ट दिलाय, वर्ब दिलाय आणि ऑब्जेक्ट दिलाय. म्हणजे तिन्ही बाबी ज्या आवश्यक आहेत passive voice साठी त्या तिन्ही बाबी दिल्या, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. आणि हा काय आहे, ऑफ their decision, हा जो उर्वरित भाग आहे तो काय, तर वाक्याच्या अर्थाला पूर्ण करण्यासाठी कधी कधी पूरक भाग दिला जातो, बरोबर आहे. कधी कधी एखादा remaining part of the sentence दिला असतो, मग तो आपल्या passive voice चा भाग जरी असला, वाक्याचा पुढचा भाग जरी असला तरी त्याला इन्व्हॉल्व्ह करायचं नाही ऍक्टिव्ह व्हॉइसचं passive voice करताना. फक्त passive voice करण्यासाठी सब्जेक्ट लागतं, वर्ब लागतं, ऑब्जेक्ट लागतं, हे शोधा आणि करा passive voice. भेटलं आपल्याला. मग तुम्ही म्हणाल याचं काय करायचं, याला थर्ड फॉर्म ऑफ the वर्बच्या नंतर लिहित राहायचं प्रत्येक वेळेस passive voice मध्ये. बरं चला आधी यांचं passive voice करूया. दिलेल्या वाक्याचा ऑब्जेक्ट जे आहे सुरुवातीला घ्या म्हटलंय. कोण आहे ऑब्जेक्ट? मी आहे. मग मीची प्रथमा विभक्ती काय होते? आय.
पहा, आधी मी हे द्वितीय विभक्तीत होतं, ते कर्माच्या जागी असताना सेकंड केसमध्ये असते, द्वितीय विभक्तीत असते, पण कर्त्याच्या जागी आणताना त्याला फर्स्ट केसमध्ये घ्यायचं असते. घेतलं, याच्यानुसार इथं हॅवचं भूतकाळ रूप घेतात हॅड. बीन घेतल्याशिवाय पूर्ण काळाचं passive होत नाही. घेतलं बीन. त्यानंतर third form of the verb घेतात. Third form of the verb काय? इन्फॉर्मडचं थर्ड फॉर्म काय? इन्फॉर्म्ड. आता काय करायचंय? आता remaining part of the sentence जो आहे ऑफ their decision इथं घेऊन टाका. थर्ड फॉर्म ऑफ the वर्बच्या नंतर उर्वरित भाग लिहिला जातो. आणि शेवटी काय करायचंय? अर्थातच आपला जो सब्जेक्ट होता त्याला द्वितीय विभक्तीत बी वाय बाय नंतर लिहायचं आहे. इथं मी बी वाय बाय लिहितो आणि सब्जेक्ट लिहायला इथं जागा नाही म्हणून इथं त्याला द्वितीय विभक्तीमध्ये लिहितो. देची द्वितीय विभक्ती होते देम. तर अशा रीतीनं तुम्ही दिलेल्या ऍक्टिव्ह व्हॉइसचं passive voice करू शकता परफेक्ट टेन्सच्या वाक्याचं. आता चला या तिसऱ्या वाक्याकडे या. Let us see passive voice of this third sentence. They had declared Rishabh fit असं वाक्य आहे. वाक्याचा प्रकार पहा, आधी सब्जेक्ट दिलाय नंतर वर्ब दिलाय, अर्थातच हे असर्टिव्ह सेंटेन्स आहे. त्यानंतर आता काय करायचंय? काय काय दिले पहा, सब्जेक्ट दिले, वर्ब दिले आणि ऑब्जेक्ट दिले. Three things, all three things have been given, तिन्ही बाबी दिल्यात. आता त्यानंतर काय करायचंय? passive voice करण्यासाठी या तीन गोष्टी लागतात. या तीन गोष्टींचा म्हणजे काय करायचं, वापर करायचा आणि आपल्या डोळ्यासमोर या वाक्याचे काळाचे नियमाचे पॅशिव्ह करायचे. बघा काळ कोणता आहे? Third form of the verb आहे, पास्ट टेन्स आहे, माफ करा, third form of the verb आहे, परफेक्ट टेन्स आहे आणि हॅवचं भूतकाळी रूप आहे, पास्ट टेन्स आहे. या वाक्याचा जो टेन्स आहे तो पास्ट परफेक्ट टेन्स आहे. डोळ्यासमोर पास्ट परफेक्ट टेन्सचे पॅशिव्हचे नियम आणा, करा passive voice करू. पहा आधी रिषभ हे ऑब्जेक्ट घ्या, रिषभ. त्याच्यानंतर हॅवचं भूतकाळी रूप घ्या, हॅड. बीन घेतल्याशिवाय पूर्ण काळाचा passive voice होत नाही म्हणून बीन घ्या. त्यानंतर घ्या इथं डिक्लेअर्ड हा शब्द. हे थर्ड फॉर्म होतं. आता थर्ड फॉर्म नंतर काय करायचं, उरलेला जो भाग आहे मग ते काय पण असो, त्या उरलेल्या भागाला इथं लिहायचं असते. म्हणून मी फिट हा जो शब्द आहे तो इथे लिहितो आणि वाक्य पहा, Rishabh had been declared fit असं वाक्य मिळेल आपल्याला. आता हा जो दिलेल्या वाक्याचा आपला सब्जेक्ट होता तो इथं बी वाय बाय नंतर द्वितीय विभक्तीत घ्यावं लागेल. देची द्वितीय विभक्ती होते देम. सेकंड केस काय होते देची देम. तर अशा रीतीने तुम्ही passive voice करू शकता. तर मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता जी परीक्षा आहे, बुद्धिमत्ता जी परीक्षा आहे, या परीक्षेमध्ये तुम्हाला इंग्रजी विषयाला फेस करायचं आहे आणि व्हॉइसवर प्रश्न येणार म्हणजे येणार. मागच्या वेळेसही ते आले होते परीक्षांमध्ये. आणि विशेष म्हणजे सरावाशिवाय तुम्हाला हे टॉपिक्स येत नाहीत. जास्त टॉपिक व्याकरणाचे दिले नाहीत परीक्षेमध्ये म्हणजे तुमचं हेडेक कमी झालेलं आहे. नाहीतर व्याकरण म्हटलं की नियम जास्त असतात. फक्त दोन व्याकरणाचे महत्त्वाचे टॉपिक तिथे येणार आहेत, डायरेक्ट स्पीच, इनडायरेक्ट स्पीच आणि व्हॉइस. व्हॉइसची तयारी व्यवस्थित करा, दिलेले आधीचे टॉपिक सगळे शिका, सराव करा आणि सरावानंच तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येईल. चला मित्रांनो, हे लिहून घ्या. याच्यानंतर उरलेले जे दोन वाक्य आहेत त्या दोन वाक्यांचं passive voice आपण पाहूया. चला लिहून घ्या.
तुम्हाला समजलंच असेल अशा वाक्यांचं कसं passive voice करायचं. कुठं काही अडचण असेल, काही समज नसेल तर मला तुम्ही काय करू शकता, कॉमेंटमध्ये विचारू शकता. चला पटकन लिहून घ्या. मित्रांनो, ह्या दोन वाक्यांना बघा. ही दोन वाक्य सुद्धा पास्ट परफेक्ट टेन्सची आहेत, पूर्ण भूतकाळाची आहेत. आणि या दोन वाक्यांचं आपल्याला करायचंय passive voice. Now let us see passive voice of these two sentences. Passive voice of these two sentences of past perfect tense. बघा, उर्वरित ही दोन वाक्य आहेत. चला यांचं passive voice करायचंय. पुन्हा एकदा तेच, आधी पहा सब्जेक्ट कोण आहे. आपला सब्जेक्ट जो आहे इच प्रमोटर आहे. त्यानंतर पहा वर्ब कोण आहे, हॅड मेड हे वर्ब आहे. आणि शेवटी आपल्याला दिले ऑब्जेक्ट टॉल प्रॉमिसेस, मोठी वचन, आश्वासन. चला मग वाक्याचा प्रकार, आधी सब्जेक्ट आलाय नंतर वर्ब आलाय, असर्टिव्ह सेंटेन्स आहे. काय काय दिलंय? सब्जेक्ट दिलंय, वर्ब दिलंय, ऑब्जेक्ट दिलंय, सगळ्याच बाबी दिल्यात. मग पास्ट परफेक्ट टेन्सचे जे तुम्हाला आज मी नियम शिकवले आहेत ते नियम डोळ्यासमोर आणायचे परीक्षेमध्ये. करायचं passive voice. आधी घ्या कर्म. पहा कर्म कोण आहे? टॉल प्रॉमिसेस, टॉल प्रॉमिसेस झालं. त्याच्यानंतर हॅड हे हेल्पिंग वर्ब घ्या. बीन घेतल्याशिवाय पूर्ण काळाचं passive voice होत नाही. आता त्यानंतर third form of the verb घ्या आणि शेवटी बीवाय बा नंतर दिलेल्या वाक्याचा कर्ता द्वितीय विभक्ती घ्या. आता कर्ता कोण आहे? इच प्रमोटर. आता हा नाऊन असल्यामुळं इच ते ऍडजेक्टिव्ह आहे, त्याच्यामध्ये बदल करू नका. आणि प्रमोटर हे जे नाऊन आहे ते जशाला तसं घेऊन टाका. तर अशा रीतीनं तुम्ही पूर्ण वाक्याचं, पूर्ण काळाच्या वाक्याचं passive voice करू शकता. चला आणखी एक शेवटचं वाक्य या काळाचं, याचंही passive voice पाहूया. बघा, the children हा सब्जेक्ट दिला आहे, त्याच्यानंतर हॅड डन हे वर्ब दिलंय. आधी सब्जेक्ट दिलाय, नंतर वर्ब दिलाय, शेवटी हार्डवर्क ही एक एन ऑब्जेक्ट दिला आहे. We have been given all three things. Now see the tense of the given sentence. Done हे third form of the verb आहे. डू नावाचं हेल्पिंग वर्ब आहे, ते गरज पडल्यास मेन वर्ब म्हणून सुद्धा काम करतं. डू म्हणजे करणे, सेकंड फॉर्म त्याचं डीड आहे, थर्ड फॉर्म डन आहे. पहा इथं डूचं थर्ड फॉर्म आलंय डन, हा परफेक्ट टेन्स आहे आणि त्याच्यापूर्वी हॅवचं भूतकाळी रूप आलंय म्हणून हा पास्ट टेन्स आहे. म्हणजे दिलेल्या वाक्याचा जो टेन्स आहे तो पास्ट परफेक्ट टेन्स आहे. डोळ्यासमोर पास्ट परफेक्ट टेन्सचे passive voice नियम आणा आणि करा passive voice. आधी घ्या object hard work, hard work. याच्यानंतर हेल्पिंग वर्ब घ्या हॅड, त्यानंतर घ्या बीन. आता third form of the verb घ्या, आणि शेवटी बीवाय बाय नंतर कर्ता घ्या द्वितीय विभक्तीत. आता कर्ता जर नाऊन असेल, बघा आपला सब्जेक्ट जो आहे दिलेल्या वाक्याचा the children आहे, तो नाऊन आहे आणि नामाची विभक्ती नसते इंग्लिशमध्ये, आणि म्हणून the चिल्ड्रनला the children असाच आपल्याला इथं शब्द लिहावा लागेल. This is how you can transform the given sentence to passive. दिलेलं वाक्य होतं the children had done hard work. त्याचं passive voice होते hard work had been done by the children. Hard work had been done by the children. तर अशा प्रकारे दिलेल्या पूर्ण भूतकाळाच्या वाक्याचं तुम्ही passive voice करू शकता. तर मित्रांनो, आपण माझ्या मते आज परफेक्ट टेन्सचं passive voice, कोणत्या पास्ट परफेक्ट टेन्सचं passive voice कंप्लीट केलंय, पूर्ण केलंय, बरोबर? तुम्हाला सगळ्यांना ते समजलंही असेल. याच्या आधीच्याही काळांचं आपण passive voice केलंय, बरोबर? आणि ते सुद्धा तुम्हाला छान समजलं असेल. समजलं असेल तर मित्रांनो, समजल्यामुळे आपल्याला टॉपिक एखादा समजल्यामुळे तो येत नाही, तर त्याचा सराव आपल्याला करायला पाहिजे. आता ज्या दिवशी तुमची परीक्षा होणार आहे तोपर्यंत आपल्याला सरावात राहावं लागेल. म्हणजे ऑन the spot वाक्य पहिल्या पहिल्या आपल्याला त्याचं काय करता येईल, passive voice करता येईल. कारण का आपल्याला 200, माफ करा, 200 प्रश्नांची उत्तरं 120 मिनिटांमध्ये द्यायची आहेत. म्हणजे 120 मिनिटांमध्ये म्हणजे 2 तासामध्ये 200 प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत. म्हणजे एका प्रश्नासाठी आपल्याला 1 मिनिट देखील मिळालेला नाही, बरोबर? आणि म्हणून काही सेकंदच मिळालेले आहेत. आणि म्हणून काय करायचं आपल्याला विदिन सेकंड्स जास्तीत जास्त लवकर आपल्याला प्रश्नाची उत्तर द्यायची असतील तर प्रश्नाला बघताच उत्तर आलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही सरावात राहा. थांबतो मी इथं. तुम्हा सगळ्यांना तुमच्या या परीक्षेसाठी शुभेच्छा असतीलच माझ्या. सगळ्यांना यश मिळो. धन्यवाद. Thank you.